मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सत्यशोधक चित्रपटाबद्दलचे काही इंटरेस्टिंग फॅक्ट. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर 1, मित्रांनो, या चित्रपटात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या भूमिका साकारलेले संदीप कुलकर्णी आणि राजश्री देशपांडे हे ब्राह्मण आहेत. एवढंच नाही तर चित्रपटातील जवळजवळ सर्वच कलाकार ब्राह्मण आहेत. फॅक्ट नंबर 2, मित्रांनो, सत्यशोधक हा मराठीतील सर्वात यशस्वी बायोपिक म्हणजेच जीवनपट ठरला आहे. याआधी आलेला सुबोध भावे यांचा लोकमान्य हा मराठीतला सर्वात यशस्वी बायोपिक ठरला होता. फॅक्ट नंबर 3, मित्रांनो, या चित्रपटात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतवीर लहुजी साळवे यांचे स्पेशल अपेरन्स आहेत आणि त्यामुळेच हा चित्रपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या समर्थकांकडून खूप जास्त पसंत केला जात आहे. फॅक्ट नंबर 4, मित्रांनो, चित्रपटातील शूटिंग लोकेशन 2024चं भान ठेवून अगदी चांगल्या प्रकारे दर्शवले गेले आहेत. फॅक्ट नंबर 5, मित्रांनो, या चित्रपटात संदीप कुलकर्णी यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचा आणि राजश्री देशपांडे यांनी सावित्रीबाई फुले यांची भूमिका अगदी चांगली प्रकारे साकारली आहे. त्यामुळे खरेखुरे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आपल्यासमोर आले आहेत असा भास होतो. फॅक्ट नंबर 6, मित्रांनो, प्रथमेश पांडेने या चित्रपटात महात्मा ज्योतिबा फुले यांचा लहानपणीचा रोल प्ले केला आहे. तसेच समृद्धी सरवारने या चित्रपटात सावित्रीबाई फुले यांच्या लहानपणीचा रोल प्ले केला आहे. या दोघांनी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा रोल इतक्या चांगल्या प्रकारे साकारला आहे की लहानपणीचे खरेखुरे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आपल्यासमोर आले आहेत असा भास होतो. फॅक्ट नंबर 7, मित्रांनो, चित्रपटाचे डायरेक्टर निलेश जळमकर यांनी या चित्रपटाच्या आधी अनेक चित्रपट डायरेक्ट केले होते, परंतु त्यांचा सत्यशोधक हा आतापर्यंतचा सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे. फॅक्ट नंबर 8, चित्रपटात महात्मा ज्योतिबा फुले यांचा रोल साकारलेले संदीप कुलकर्णी आणि सावित्रीबाई फुले यांचा रोल साकारलेल्या राजश्री देशपांडे यांचे देखील सत्यशोधक चित्रपट येण्याअगोदर अनेक चित्रपट आले होते, परंतु सत्यशोधक या दोघांच्या करिअरमधील सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे. नंबर 9, चित्रपटातील बालकलाकार प्रथमेश पांडे आणि समृद्धी सरवार यांचा हा पहिलाच चित्रपट आहे. मित्रांनो, 10व्या नंबरवर जो फॅक्ट आहे तो फार इंटरेस्टिंग आणि लाजिरवाणा देखील आहे, जो की मी माझ्या एका व्ह्युअरने केलेल्या कमेंटमधून घेतला आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज समाजात स्त्रिया सन्मानाने वावरत आहेत, परंतु त्या स्त्रियांनी सत्यशोधक हा चित्रपट पाहण्यापेक्षा काही दिवसांपूर्वी आलेले बाई पण भारी देवा आणि केरला फाईल्स यांसारख्या चित्रपटांना गर्दी केली होती, जी की खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपण सत्यशोधक चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.